नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं स्वागत करते शुभज्योत रेसिपीमध्ये. आज मी तुम्हाला दाखवणार आहे अगदी पौष्टिक असा आणि कितीही खाल्ला तरी अजिबातही वजन न वाढणारा weight loss डोसा आणि बटाट्याची चटणी. पाडवा आणि होळीला बरंच गोडधोड खाऊन झालंय, आता जरा शरीराकडे लक्ष देऊयात म्हटलं, त्यानिमित्ताने हा मी weight loss डोसा खास तुमच्यासाठी घेऊन आली आहे. चला या रेसिपीसाठी लागणारं साहित्य आणि कृती बघूयात. अगदी हेल्दी परंतु अजिबातही फॅट्स नसलेला हा डोसा घरी एकदा नक्की ट्राय करा. चला यासाठी मी इथे एक कप मूग डाळ घेतली आहे. आता ही मूग डाळ स्वच्छ एका पाण्याने धुवून घ्यायची, जेणेकरून डाळीवर असलेला जे काही कलर असेल, पावडर असेल ती संपूर्णपणे निघून जाईल. तुम्ही बघू शकताय पाणी घातल्याबरोबर आणि हाताने चोळायला सुरुवात केल्याबरोबर डाळीचा रंग निघायला सुरुवात झाला आहे, पिवळसर असा त्याचं पाणी निघलंय. आता हे पाणी काढून घेऊयात आणि यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी घालून ही डाळ आपल्याला चार तास छान भिजवून घ्यायची आहे. चार ते पाच तास ही डाळ छान भिजली जाते आणि त्यानंतर ही डोसे करायला अगदी परफेक्ट असे असते. जर तुम्हाला सकाळी डोसे करायचे असतील तर तुम्ही ही डाळ रात्री भिजवून ठेवली तरीही चालेल, रात्रभरामध्ये खूप छान फुलते. किंवा रात्री करायचे असतील तर दुपारच्या जेवणानंतरही तुम्ही ही डाळ भिजवू शकता. चला इथे मी चार ते पाच तास डाळ छान भिजवून घेतली आहे. डाळ छान थोडीशी तोडून बघितली तर पटकन असं ते तुकडा पडतोय तिचा, याचा अर्थ आपली डाळ परफेक्ट अशी भिजली आहे. मूग डाळ आहे त्यामुळे भिजायला अजिबातही जास्त वेळ लागत नाही. अगदी खूप घाईची वेळ असेल तर तुम्ही हा ही डाळ तीन तास भिजवली तरीही चालेल. फक्त भिजवताना थोडंसं कोमट पाण्यामध्ये भिजवा, जेणेकरून तीन तासामध्ये डाळ आपली व्यवस्थित अशी भिजली जाईल. चला तर डाळ सगळी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आणि यानंतर यामध्ये मी थोडेसे मिरची आणि आलं घालणार आहे. आता हे ऑप्शनल आहे, परंतु डोश्याला छान असा फ्लेवर यावा हिरवी मिरची आणि आल्याचा खमंग असा, त्यामुळे मी आवर्जून दोन हिरव्या मिरच्या, एक इंच आलं, त्यानंतर एक चमचा जिरे आणि सगळ्यात शेवटी एक कप मी तांदळाचं पीठ घालते. आता एक कप म्हणजे साधारण एक मोठी वाटी मूग डाळ होती, त्यासाठी मी सात ते आठ चमचे तांदळाचं पीठ घातले. पिठामुळे हे डोसे अगदी कुरकुरीत असे व्हायला मदत होते, परंतु मूगडाळीचे डोसे ते गरम गरमच खायचे असतात, खूप वेळ झाला तर ते मऊ पडतात, त्यामुळे गरम गरम असताना तांदळाच्या पिठामुळे अगदी कुरकुरीत असे राहतात. चला डाळ आपण छान वाटून घेतली आहे. तुम्ही बघू शकता अगदी बारीक पेस्ट करून घ्यायची, थोडीही रवाळ वगैरे दर दळायची नाही आहे, अगदी बारीक फाईन पेस्ट करून घ्यायची. मोठ्या भांड्यामध्ये छान पटकन दळली जाते. चला आता मी दळून घेतली आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं अर्धा फुलपात्र पाणी घातलं होतं, तेही यामध्ये घालून घेतले. आता हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला आता मीठ घालायचं आहे. आलं, जिरं आणि लसूण यामुळे ह्या डोश्याला खूप खमंग अशी चव येते. तुम्ही भाजी चटणीबरोबर न खाता अगदी असाच कोरडा खाल्ला तरीही तो खूप टेस्टी लागतो. चला तर एक अर्धा तास मी हे पीठ बाजूला ठेवले, तोपर्यंत आपण याच्याबरोबर खाण्यासाठी अगदी उडपी स्टाईल बटाट्याची चटणी करणार आहोत. खूप खमंग अशी ही बटाट्याची चटणी आहे, एकदा नक्की ट्राय करा. चला फोडणीसाठी मी तेल गरम केले, तेलामध्ये उडीद डाळ एक चमचा, मोहरी अर्धा चमचा हे दोन्ही घालून छान खमंग फोडणी करून घ्यायची. त्यानंतर यामध्ये घालायचा आहे कढीपत्ता. डाळ छान सोनेरी रंगावरती झाली की त्यानंतर घालायचा आहे कांदा. त्याबरोबरच मी यामध्ये हिरवी मिरची देखील घालून छान परतवून घेतलं आहे.
कांदा छान गुलाबी रंगावर परतवून घ्यायचा. हिरवी मिरची देखील मी यामध्ये घालून घेतली. हिरवी मिरची देखील छान परतली गेली आहे. त्यानंतर घालायचे अर्धा ते पाऊण चमचा हळद, पाव चमचा सांबार मसाला आणि अर्धा चमचा बारीक मीठ घातलं आहे. सांबार मसाला घातल्यामुळे ह्या बटाट्याच्या चटणीला खूप छान अशी चव येते. त्यानंतर घालायची कोथिंबीर. आणि आता सगळ्यात मोठा ट्विस्ट म्हणजे या फोडणीमध्ये आपल्याला घालायचे पाणी. कधीही बटाट्याची चटणी बनवताना फोडणीमध्ये पाणी घातलेलं नक्कीच बघितलं नसेल, परंतु या फोडणीमध्ये पाणी घातल्यामुळे आपल्या चटणीला खूप छान अशी चव येते आणि बटाटा आपला अगदी मऊसूद होऊन जातो. चला यामध्ये घालायचं आपल्याला अर्धा चमचा धना पावडर. आता धना पावडर ही छान मिक्स करून घ्यायची आणि यामध्ये सगळ्यात शेवटी आपण घालूयात आपला बटाटा. आता इथे मी चार बटाटे उकडून घेतले होते. बटाटा हाताने छान मॅश करत करत घालायचा आहे, अगदी फोडी करत घालायची अजिबातही गरज नाही आहे. ह्या पाण्यामध्ये सगळे फ्लेवर्स खूप छान मिक्स झालेले आहेत, त्यामुळे आता हा बटाटा या फ्लेवर्समध्ये छान परतवून घ्यायचा. खूप छान अगदी उडपी स्टाईल आपली ही बटाट्याची चटणी तयार होते. या फोडणीमध्ये बटाटा घातल्यानंतर कमीत कमी पाच ते सात मिनिटं हा छान परतवून घ्यायचा आहे. जेवढा तुम्ही बटाटा यामध्ये छान परतवून घ्याल तेवढी ही बटाट्याची चटणी अगदी खमंग अशी तयार होणार आहे. आणि बटाटा परतत असताना तो कंटिन्यू स्मॅश करत करत परतत राहायचा आहे. चमच्याच्या साहाय्याने कंटिन्यू तो प्रेस करत राहायचा, जेणेकरून छान तो एकजीव होईल आणि अगदी त्या स्मूथ असा तो होऊन जाईल. तुम्ही बघू शकताय किती स्मूथ अशी ही आपली बटाट्याची चटणी तयार झाली आहे. चला, ही परफेक्ट अशी आपली बटाट्याची चटणी आता तयार झाली आहे. आता ही कढई मी बाजूला ठेवते आणि आपले डोसे करायला घेऊयात. पीठ पीठ आपलं बटाट्याची चटणी होईपर्यंत छान भिजलं गेलं आहे. आता डोस्यासाठी मी तवा गरम केला आहे. तव्यावरती सगळ्यात आधी सगळ्या बाजूने तेल लावून घ्यायचं आणि पाण्याचा एक हपका मारायचा. पाण्याचा हपका मारल्यामुळे तव्याचं टेम्परेचर अगदी बॅलन्स होतं. डोसा घालताना अजिबातही तवा कडकडीत गरम असता कामा नये. तो मीडियम गॅसवरती थोडासा हलका गरम झाला की लगेच तेल लावून घ्यायचा आणि पाण्याचा हपका मारायचा. त्यामुळे डोसा घालताना तवा तुमचा खूप गरम नसतो, त्यामुळे डोसा अगदी एकसारखा असा पसरला जातो आणि तव्याला चिटकूनही राहत नाही. चला आता एकसारखा असा हा डोसा मी पसरवून घेते. एकदा पळीने मध्ये मिश्रण ओतलं की पळी आपली एकसारखी अशी फिरवत गोल गोल फिरवत बाहेरच्या बाजूने न्यायची, त्यामुळे एकसारखा असा आपला हा डोसा पसरला जातो. चला आपल्या डोस्यावरती थोडंसं मी तेल घालून घेतले. आता सुरुवातीचा पहिला डोसा आहे त्यामुळे मी सुरुवातीला तेल घातले. तुम्ही अगदी कमीत कमी तेलावरती नॉनस्टिक तव्यावर हा डोसा बनवू शकता. आता हा आपण फोल्ड करून घेऊयात. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा रंग आलाय. चला हा खमंग आणि कुरकुरीत असा हा डोसा आपण काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता अगदी क्रिस्पी कुरकुरीत असा तो तयार झालाय. फक्त मुगाचे डोसे हे खूप वेळ जर तुम्ही असेच ठेवले तर ते मऊ पडायला सुरुवात होतात, त्यामुळे हे डोसे गरमागरमच सर्व करा आणि गरमागरमच खा, म्हणजे ते तुम्हाला खाताना प्रत्येक बाईट त्याचं क्रिस्पी असा लागेल. चला आता पुढचे देखील डोसे मी असेच पसरवून घेते. आता यानंतरचे मी डोसे करते त्याला अजिबात हे तेलाचा वापर जास्ती जास्तीचा करत नाहीये. फक्त मी सुरुवातीला एकदा तेल लावून घेतलं होतं, नंतर कडेने देखील मी तेल सोडलेलं नाहीये, जेणेकरून अगदी कमीत कमी तेलामध्ये हे डोसे तयार होतील. अगदी परफेक्ट असा हा डोसा पण तयार झाला आहे. तुम्ही बघू शकताय वरच्या बाजूने किती सुंदर असा रंग आला याला.
चला आता हा देखील मी काढून घेते. सकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही अगदी हेल्दी अशी ही रेसिपी बनवू शकता आणि जर तुम्ही weight loss करत असाल मग तर आवर्जून ही रेसिपी बनवा, म्हणजे अगदी पोटभरीचं खाऊनही तुम्ही वजन तुमचं कमी करू शकता. चला खमंग कुरकुरीत असे आपले मुगाचे डोसे तयार झालेत. त्याचबरोबर आपली उडपी स्टाईल बटाट्याची चटणीही तयार झाली आहे. आजचे हे दोन्ही पदार्थ घरी अगदी नक्की एकदा नक्की ट्राय करा आणि कसे वाटले हे देखील मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच चमचमीत आणि झणझणीत रेसिपीसोबत. धन्यवाद.